नमस्कार, मी PRANAV RAORANE. सव्वीस जुलै रोजी माझा गुगल आई हा सिनेमा चित्रपटगृहात येतोय. आपल्या सिनेमाबद्दल बोलण्यासाठी खूप मजाच वेगळी आहे आणि स्पेशली माझ्यासारख्या मुलाला. ही संपूर्ण टीम साऊथची आहे. साऊथचे सिनेमे आपल्याला खूप आवडतात, बरोबर की नाही? तर आता साऊथवाले जे आहेत ते त्यांच्या भाषेतनं न करता आपल्या भाषेत सिनेमा करायला आलेले आहेत. सो मला असं वाटतं की ही आपली मोठी जबाबदारी आहे की हा सिनेमा आपण निश्चितपणानं पाहिला पाहिजे.
चित्रपट फार कमाल झालेला आहे. ट्रेलर आज त्याचा लॉन्च झालेला आहे. ट्रेलर बघून तुम्हाला नक्कीच चित्रपट आवडेल. साऊथचे डिरेक्टर आहेत गोविंद वराह सर, किसन सागर सर ज्यांनी डी ओ पीचं काम केलेलं आहे आणि मला वाटतं की हा चित्रपट खूप वेगळा असणार आहे.
गुगल आई नाव जितकं वेगळं आहे ना तितकाच हा पिक्चर वेगळा आहे आणि त्याहूनही वेगळं माझं कॅरेक्टर आहे या फिल्ममध्ये. मराठीमध्ये अनेक लोकांनी लेडी कॉप किंवा सुपर कॉप असे रोल प्रेझेंट केलेत, पण पर्टिक्युलरली ज्या पद्धतीची पोलीस इन्स्पेक्टर मी या फिल्ममध्ये साकारली आहे तशी कुठे लिहिलीच गेली नाही आहे. इतकं हे कॅरेक्टर नवीन आहे.
मी याच्यामध्ये कल्याणी नावाची भूमिका केलेली आहे की जे एक स्ट्रॉंग गर्ल आहे, स्ट्रॉंग वुमेन आहे आणि वेळ प्रसंगी ती कशा पद्धतीने सगळ्या गोष्टींना फेस करते हे तुम्हाला चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे.
सिनेमा उत्तम झाला आहे. मी फक्त माणसं तिकडनं आली आहेत म्हणून म्हणत नाही. तुम्ही त्याचे टीजर, ट्रेलर, गाणी पहा, त्यातले लोकेशन्स पहा, त्यांचं टेकिंग पहा आणि मग तुम्हाला निश्चितपणानं असं वाटेल की आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतो आहोत ते पैसे फुकट जाणार नाहीत.
लोकेशन्स खूप अमेझिंग आहेत. केरला, haidrabad, पुणे, अ, महाराष्ट्र असं वेगवेगळ्या लोकेशन्सला आम्ही त्याचं शूट केलेलं आहे.
या सगळ्या मेहनतीचं एक सुंदर फळ गुगल आईच्या रूपाने प्रेक्षकांना मिळणार आहे.
तर अ, सव्वीस जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट नक्की बघा.
आमची फिल्म तर बघाच, पण सगळ्या मराठी फिल्म्स प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा.
गुगल आई.